नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? Me Shukranti तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. पारंपरिक पद्धतीनुसार साध्या आणि सोप्या पद्धतीने कलश पूजन कसे करावे? घटस्थापना म्हटलं तर सर्वच गोष्टी आल्या, सर्वच पाळावं लागतं, पण मी कलश पूजन फक्त केलं आणि ते पण साध्या पद्धतीने केलं, कमी वेळामध्ये आणि खूप सुंदर असं. आता मी एक स्वच्छ पाट घेतला आहे, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण केलं आहे, त्याच्यानंतर अक्षता पण अर्पण केल्या, त्याच्यानंतर एक कलशला एका हळद कुंकू पूर्ण काढून घेतला आहे. हळद कुंकू लावताना 8 वेळा बोटं ओढायचे आहेत. कलश पूर्ण भरलेला असावा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अक्षदा, सुपारी, फूल, हळद कुंकू हे सर्व अर्पण करणार आहे. तुमच्याकडे चांदीचं असेल किंवा साधं असेल, कोणतंही तुम्ही नाणं घालू शकता, दुर्वा घालू शकता. आणि त्याच्यानंतर खायचं पान असेल तर ते घाला, नाहीतर नसेल तर आंब्याचं एक पान घालू शकता. मग आंब्याच्या पानाने कलशला सजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर एक वाटी ठेवायची आहे, त्यावर तांदूळ अर्पण करायचे आहेत. म्हणजे तांदूळ पूर्ण वाटेभरून घालायचे आहेत. तांदूळ जेव्हा आपण त्यामध्ये घालणार तेव्हा मुठीतूनच घालायचे आहेत, तसे घालायचे नाही आहेत. तांदूळ घालून झाल्यानंतर त्याच्यावर एक नाणं ठेवणार आहे आणि नाण्यावर हळद कुंकू अर्पण करून त्याच्यावर नारळ ठेवणार आहे. शक्यतो शेंडी असणाराच नारळ ठेवावा. मग पाटावर लाल वस्त्र घालणार आहे. लाल वस्त्र घालून झाल्यानंतर त्याच्यावर तांदूळ घालणार आहे आणि तांदूळ घालून झाल्यानंतर हळद कुंकू परत एकदा वाहणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर परत आपण कलश ठेवणार आहे. कलश ठेवल्यानंतर अगदी सुंदर वाटते, हे तुम्ही बघू शकता. कलशच्या बाजूला अन्नपूर्णाची मूर्ती ठेवली आहे आणि त्याच्यानंतर पानविडा ठेवला आहे. आणि आपण जे पैसे असतात ते आपण एका बाउलमध्ये किंवा तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसे ठेवायचे तसे ठेवू शकता, पण तुम्ही पैसे नक्की ठेवा. सर्व देवांना फूल अर्पण करणार, त्याच्यानंतर हळद कुंकू लावणार, अक्षदा अर्पण करणार आणि नंतर आपल्या पूजेला सुरुवात करणार.
पाटाच्या चारी बाजूने रांगोळी काढून घेतले. तुम्ही कधीही विसरू नका रांगोळी काढायला आणि तीही चारी बाजूनेच काढा. कलशच्या कडेने हिरवं कापड वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे माता लक्ष्मी आईची चुनरी असेल तर तुम्ही ती पण वापरू शकता. पूजा करून झाल्यानंतर नैवेद्य ठेवायला अजिबात विसरू नका. नैवेद्य पण मी केला आहे आणि नैवेद्य पण देवासमोर ठेवला आहे. गोडधोड पण केलं आहे आणि गोडधोड पण देवासमोर ठेवलेलं आहे. पूजा सर्व करून झाल्यानंतर स्वतःला हळद कुंकू लावलं आहे आणि त्याच्यानंतर देवीलासुद्धा हळद कुंकू लावलं आहे आणि त्याच्यानंतर पूजा करून घेतलेली आहे. पूर्ण पूजा झाल्यानंतर आम्ही पाणी सोडतो. पाणी सोडल्यानंतर तुळशीला नैवेद्य दाखवतो आणि नंतर मग जेवण करतो. तर तुम्हाला ही साधी सोपी पूजा माझी कशी वाटली, नवरात्रीचे 9 दिवसामध्ये ही माळ पहिली माझी कशी वाटली आणि मी कशी पूजा केली तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कशी वाटली हे नक्की कळवा. पुन्हा एकदा नवीन एक व्हिडिओ घेऊन भेटूया, तोपर्यंत धन्यवाद मंडळी.